नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील कला वाणिज्य व कैलासवासीय अण्णासाहेब एन.के. पाटील विज्ञान वरिष्ठ महाविद्यालयात प्रोफेसर डॉक्टर MV Balsane यांचे व्याख्यान. साक्री तालुका प्रतिनिधी अंबादास बेणुसकर. छत्रपती शिवाजी महाराजांचे कार्य हे समतेचे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मध्ययुगीन काळातील सामाजिक परिस्थितीला हादरे देऊन नवयुग निर्माण करण्याचा प्रयत्न केला. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वातंत्र्याचे पुजारी होते. प्रजेचे कल्याण करणे हा त्यांचा धर्म होता, असे मत इतिहास विभाग प्रमुख प्राध्यापक MV Balsane यांनी व्यक्त केले. पिंपळनेर येथील कर्मवीर आनंदराव माणिकराव पाटील कला वाणिज्य व कैलासवासीय अण्णासाहेब एन.के. पाटील विज्ञान महाविद्यालय पिंपळनेर येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे सचिव AS Biraris हे होते. या प्रसंगी पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष सुरेंद्र मराठे, पिंपळनेर एज्युकेशन सोसायटीचे संचालक व कॉलेज कमिटीचे चेअरमन धनराज जैन, संचालक हिरामन गांगुर्डे, डॉक्टर विवेकानंद शिंदे, सुभाष जैन, प्राचार्य डॉक्टर LB Pawar, Marathi विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सतीश मस्के आदी उपस्थित होते. नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवजयंती निमित्त सकल मराठा समाजाच्या वतीने महिला भगिनींसाठी लकी ड्रॉ द्वारे पैठणीचे आकर्षण. धुळे जिल्हा प्रतिनिधी गोकुळ देवरे. दिनांक 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती निमित्ताने सकल मराठा समाजाच्या वतीने शहरातील जुना आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरासमोर भव्य मंचावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा व राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांच्या पुतळ्यास प्रमुख पाहुणे माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, DYSP Deshmukh साहेब, आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवार साहेब, मोहाडी पोलीस स्टेशनचे शशिकांत साहेब, डॉक्टर राहुल भामरे, समाजाचे ज्येष्ठ नेते आबासाहेब देसाई, सुधाकर बेंद्रे आदींनी पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. यावेळी समाजाचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती. सकल मराठा समाजाने शिवजयंती निमित्त प्रथम वर्षी लकी ड्रॉद्वारे अशा उपक्रमाचे आयोजन केले होते. त्यामुळे सर्वांना आकर्षण होते. 511 कुपन देण्यात आले होते. प्रत्येक कुपनावर हमखास बक्षीस होते, म्हणून महिला वर्ग आनंदी दिसत होता. तसेच यावेळी पत्रकार बांधवांचा सत्कार प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमानंतर स्वादिष्ट भंडारा आयोजित करण्यात आला होता. समाजातील तरुण कार्यकर्ते या उपक्रमासाठी सक्रिय होते.
शिवाजी महाराजांसारखा कोणीही होता. फक्त दोन तीन गोष्टी मी सांगेन. आपले राजे केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही आहेत, केवळ भारतापर्यंत मर्यादित नाही आहेत, संपूर्ण जगात त्यांचा डंका आहे. मी जेव्हा संरक्षण राज्यमंत्री म्हणून सर व्हिएतनामला गेलेलो होतो आणि व्हिएतनामला त्यांच्या आर्मी कंटोन्मेंटमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा होता. मला आश्चर्य वाटलं. मी विचारलं, तिथल्या आर्मी चीफने सांगितलं, अमेरिका विरुद्ध व्हिएतनामचं युद्ध 15 वर्ष चाललं, पण व्हिएतनामने ते युद्ध जिंकलं. अतिशय किरकोळ राष्ट्र असून सुद्धा. आर्मी चीफ मला म्हणाला, मी छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आम्ही ते युद्ध जिंकलो. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा आम्ही आत्मसात केला आणि आम्ही जिंकलो. आदर्श राजा, अशा अनेक उदाहरणं देता येतील. आपल्याला पुनश्च शुभेच्छा. पण या निमित्ताने आपल्या राजाचा आपल्याला जो आदर आहे, त्यांच्या शिकवणीवर जर कधी जायचं असेल तर खऱ्या अर्थाने ती त्यांना आदरांजली असेल. वेळ फार झालेला आहे म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही. पुन्हा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा आणि इथंच थांबतो. जय.